हॅलो, नमस्कार मंडळी. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या अ, छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर पाऊस बघा तुम्ही किती पडला आहे आणि खूप पाऊस होता. ज्या दिवशी आम्हाला शेनोळी अ, बद्रुक या गावी जायचं होतं, अ, लक्ष्मीची यात्रा होती, त्या दिवशी हा पावसाने थैमान घातलं होतं. आणि ही आहे माझ्या बहिणीची मुलगी क्यूटशी सिद्धी. तर तिच्यासोबत मजा मस्ती करत आम्ही निघालो थोडासा पाऊस थांबल्यानंतर. आणि शेनोळ बद्रुक या गावची लक्ष्मीची यात्रा बसलेली आहे. तर अ, माझ्या मम्मीची मावशी त्या गावची आणि माझी मम्मी ऑलरेडी दोन दिवस तिकडेच होती जत्रेसाठी. तर आम्ही गेलो होतो आणि इथे बघताय तुम्ही अ, जत्रेला पोहोचलो आम्ही. तर प्रत्येक मम्मीच्या हातात खेळणी ही दिसणारच तुम्हाला. आणि म्हटलं घरी जायच्या आधी आधी अ, देवीचं दर्शन घेऊ, नंतर गर्दी वगैरे होईल किंवा पाऊस पावसाचं वातावरण होतं, त्यामुळे आम्ही देवीचं दर्शन घेतलं आधी. आणि किती सुंदर डेकोरेशन केले समोर असं अ, ते म्हणतात ना कमान टाईपमध्ये वगैरे, केवढं भारी डेकोरेशन केलेत. मंडप वगैरे घालून आतमध्ये खूप सुंदर डेकोरेशन केलेत. आणि दर्शन घेऊन तर खरंच खूप भारी वाटलं, मन प्रसन्न झालं, कारण गर्दी पण नव्हती, छान दर्शन झालं आमचं. कारण कसं लक्ष्मीची यात्रा म्हणजे भरपूर लोकं येतात इकडनं तिकडनं, पाहुणे वगैरे असतात ना, भरपूर लोकं येतात. आणि मेन म्हणजे सामऱ्याची पण जत्रा होती, त्यामुळे गर्दी कमी अ, होती मला असं वाटतं. आणि किती छान असं दर्शन झालं आमचं. तर बघा तुम्ही, मन प्रसन्न झालं देवीचं दर्शन घेऊन. तर आम्ही दर्शन घेतलो, थोडीशी जत्रा वगैरे फिरलो आणि निघालो मग आमच्या आईच्या घरी, म्हणजे मम्मीच्या मावशीच्या घरी. तर एवढी गर्दी होती ना, फोर व्हीलर म्हणजे गाडीत पण जात नव्हती, एवढी गर्दी होती. तर आम्ही खूप लांब गाडी लावलो आणि चालत निघालो घरी. तर घरी पण म्हणजे कसं खूप वर्षांनी चाललो, त्यामुळे घर पण आठवत नव्हतं कुठे आहे. फोन करून वगैरे आम्ही विचारून घरी चाललो. तर इथे घरी आलो तर माझ्या मम्मीची मावशी आणि आमच्या मामाच्या आईची मावशी अशा ह्या दोघीजणी बसल्या होत्या मावश्या गप्पा करत. आणि मम्मी त्यांना सांगत होती की इकडे बघा फोटो काढते.
ही आईची मावशी, ही आमची मावशी, सख्खी मावशी धाकटी आणि ही आमची मावशी.
तर तिथे बघा हा त्यांच्याकडे तुम्ही आधी किती छान असं तिने आधी डोक्यावरचा पदर सावरला, नंतर छान अशा नीटनेटक्या बसल्या, पोज देऊन वगैरे छान असं, म्हणजे असं मांडीवर हात ठेवून वगैरे बसायच्या तशा. तर खूप भारी वाटतं त्यांच्याकडे बघून. आणि ही माझी मम्मी, तर ह्या माझ्या काकूंसोबत सगळा कुठला तरी एक विषय घेतला होता, त्याच्यावर त्यांचं महिला मंडळाचं चालू होतं टॉपिक. आणि महिला मंडळ आता सांगायची गरज नाही, कुठे पण त्या चालू होतात, कुठला तरी एक विषय घ्यायचा आणि चर्चा रंगवायची. तर मी हे पूर्ण घर वगैरे बघत होती, मागचं अंगण वगैरे, कारण मी ते चौथी पाचवीत असताना मम्मीसोबत आली होती चार दिवस राहण्यासाठी. तेव्हा सगळ्या आठवणी माझ्या म्हणजे येत होत्या आणि मी मुलांना माझ्या तेच सांगत होती की ते मी येऊन चार दिवस राहून गेले, लहान होती तेव्हा. आणि ते आंबे वगैरे किंवा ऊसाचा रस वगैरे भरपूर प्रमाणात छान असं होता, म्हणजे ऊस उत्पादन वगैरे भरपूर आहे ते, रताळे वगैरे. तर इथे ऊस ऊसाची काकवी वगैरे खूप प्रमाणात पिली होती मी लहान असताना. तर मस्त असं जेवणावर ताव मारला आणि माझ्या बहिणी बोलल्या की चला आता जत्रेमध्ये फिरून येऊ. तर इथे आहेत आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि बाजूला कलमेश्वर मंदिर आहेत आणि पुढे थोडंसं गेलं की मराठी स्कूल आहे. आणि ह्या माझ्या बहिणी सगळ्या हाय हॅलो करतायत. तर आम्ही यात्रेकडे निघालो होतो. आणि तुम्ही रोड बघा किती पूर्ण असा येल्लो झाला आहे, कारण रथयात्रा असते ना, म्हणजे रथ मिरवणूक असते ना, तर भंडारा उधळला जातो, त्यामुळे हा पूर्ण रोड येल्लो झाला आहे. तर सगळीकडे माणसंच माणसं आहेत. जत्रा म्हटलं की लांबून लांबून लोक येतात. कुठे पण पाहुणे कानाकोपऱ्यात असले तरी या लक्ष्मीच्या यात्रेला उपस्थित राहतातच, त्यांना इन्व्हिटेशन दिलं तर.
आम्ही चाललो होतो यात्रेकडे फिरून येण्यासाठी आणि ही आहे मराठी मीडियम शाळा. आणि किती छान असे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, आपले लोकमान्य टिळकजी, सगळ्यांचे असे छान पोस्टर्स लावले होते भिंतीवर. तर खूप सुंदर वाटत होते ते. आत्ताच नवीन पेंटिंग केली होती. तर बघू शकता इथे छत्रपती शिवाजी महाराज. तर खूप सुंदर गाव आहे हे शिनोळी गाव. तर महाराष्ट्रामध्ये पडतं आणि खूप छान आहे. म्हणजे ते माणसं पण खूप छान आहेत, कारण आमचे माझ्या मम्मीचे मावशी मावशाप्पा खूपच छान आहेत. त्यांचा स्वभाव खूप प्रेमळ आहे, कारण ती मम्मीला खूप करतात. आम्ही लहानपणापासून बघतो. आणि रताळे जास्त करून इथे रताळेचं प्रमाण जास्त आहे, तर ते गोणी भरून रताळे आणायचे आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा गावी. भारी वाटतं त्यांचा स्वभाव तो. आणि आम्ही यात्रेला म्हणजे चाललोच होतो आणि <laughs> म्हणजे पावसाने तर गोंधळच घालून ठेवला. तर थोडा थोडा पाऊस चालू झाला तर आम्ही रिटर्न आलो आणि मग रात्री मग आम्ही जत्रेमध्ये गेलो. तर इथे जत्रेमध्ये कसं दुकानात मिळत नाही तेवढ्या छान इथे वस्तू मिळतात कधी कधी. तर किती छान असं हारचे सेट वगैरे मिळाले आम्हाला. तर खूप रिजनेबल प्राईजमध्ये होते आणि खूप असं म्हणजे गर्दी नव्हती, कारण पावसाचं जरासं वाटत होतं वातावरण, त्यामुळे पब्लिक नव्हती एवढी. तर आम्ही आम्ही घरी जाताना गेलो होतो. तर आम्हाला थोडा उशीरच झाला होता, त्यामुळे पण गर्दी नसावी बहुतेक. तर इथे एवढ्या छान वस्तू मिळतात ना, तर म्हणजे अशा वस्तू की डीमार्टमध्ये पण आहेत अशा वस्तू, पण कधी कधी जत्रेतला पण घेण्याचं मन होतं. तर मी ही ऐंशी रुपयाला ही ज्या म्हणजे जी तळा तळण्यासाठी किंवा काय म्हणतात आपलं झारं म्हणतात, तर ते घेतलं. ते ऐंशी रुपयाला मिळालं मला. डीमार्टमध्ये पण आहे, पण मी घेतलं, छान वाटलं म्हणून. ते ते मुलांचं चाललं आहे, मी हे घेऊ का ते घेऊ. तर आमच्या सिद्धीने असा हा जुन्या काळातला जो फोन असतो तो घेतला, छानपैकी ते एन्जॉय करत होती फोन घेऊन. आणि ह्या कार्टूनचं माझ्या चाललं आहे, ही गाडी घेऊ का ती गाडी घेऊ. शेवटी त्याने एरोप्लेन घेतला आणि तो ठेवून दिला. नंतर आर्मीवाल्यांची जीप घेतली छान अशी त्याने. आणि आमचं चाललं होतं माझ्या बहिणीचं आणि माझं, हे घेऊया ते घेऊया, ज्वेलरी बांगड्या वगैरे बघत होतो आम्ही. खूप सुंदर सुंदर वस्तू होत्या आणि आम्ही खरंच खूप घेतल्या तिथे. दोन दोन सेट घेतले गळ्यातले, हार घेतला म्हणजे एक मोठा लाँग हार असतो तसा घेतला, बांगड्या घेतल्या. खूप असं म्हणजे शॉपिंग करण्यासारखं खूप होतं, पण खूप उशीर झाला होता आणि मुलं लहान होती आणि घरी पण पोचायचं होतं, तर आम्ही जास्त काय फिरलो नाही. माझ्या बहिणीला पण खूप असं आवड आहे ज्वेलरीची वगैरे, ती पण असं खूप घेते आणि तिच्या नादी लागून मी पण घेतल्या, कारण एक सोबत पार्टनर असला ना असा शॉपिंग करणारा, तर आपल्याला पण आवड निर्माण होते ना, आपण पण घेतो. आणि मला पण तसा शौक आहेच ज्वेलरीचा वगैरे. तर आम्ही दोघींनी सेम सेम सेट घेतले होते, दोन दोन असे. आणि एक त्या मावशी बोलल्या की एक घेतलं तर शंभरला पडेल, दोघींनी एक एक घेतलं तर ऐंशीला पडेल. तर म्हटलं चला दोघी पण घेऊ, वीस वीस रुपये वाचले आपले तेवढेच. तर आम्ही केली शॉपिंग. आणि पुढे पाळणे वगैरे होते खूप सारे असे. पाळण्यात वगैरे काय बसायला जमलं नाही आम्हाला, कारण उशीर झाला होता. तर आम्ही म्हटलं चला आता लहान मुलं आहेत तर घरी निघू आम्ही, कारण ट्रॅफिक पण भरपूर होती या जत्रेमुळे गाड्यांची. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.